दादा, मला एक अ, बिस्किट पुडा द्या.
और क्या चाहिए?
अ, एक अ, नाही, दोन साबण द्या.
ये लो. और क्या चाहिए बोलो.
आणि marathi द्या.
marathi काय बोलताय? काय हवंय काय नक्की तुम्हाला?
तुम्ही marathi आहात ना?
हो.
मग मी तुमच्याशी मगासपासून मराठीत बोलतोय, तरी तुम्ही माझ्याशी हिंदीमध्ये बोलताय.
अरे भाई, दिनभर में दस कस्टमर आते हैं. कोणा कोणाशी कुठल्या कुठल्या भाषेत बोलायचं आम्ही?
marathi आहात ना? मग तुम्हाला मराठीमध्ये बोलायला काय झालं हो? कसली लाज वाटते तुम्हाला मराठीमध्ये बोलायला? marathi माणसासोबतच जर तुम्ही marathi बोलत नसाल तर खरंच स्वतःची लाज वाटली पाहिजे. आणि असे ना कोणी दुसरा बोलेल तो दुसरी भाषा, महाराष्ट्रात राहताय ना, तर मराठीतच बोललं पाहिजे. आणि ही गोष्ट मी तुम्हाला सांगणं गरजेचं नाही, हे तुम्हाला स्वतः कळलं पाहिजे. marathi माणूस हद्दपार होत चाललाय हो, पण माझ्या marathi भाषेला हद्दपार होऊ देऊ नका. ठीक आहे, तुमचे पैसे, येतो मी.
हॅलो, यादी पाठव यादी. त्याशिवाय मी सामान नाही पाठवत.